नमस्कार, आपण बघत आहात KhabarBat News. आपण रणधुमाळी जी सुरू आहे नगरपालिका चिखली येथील, तर आपण आहोत धनंजय व्यवहारे यांच्या निवासस्थानी. जाणून घेऊ त्यांचे चिरंजीव मोहित धनंजय व्यवहारे हे प्रभाग 14मध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेद आणि ते निवडणुकीला सज्ज झालेले आहे. आपण धनुभाऊकडनं जाणून घेऊ की चिखली शहरामध्ये सांस्कृतिक क्षेत्राला ते काय करू इच्छितात, त्यांचे काय प्रयत्न राहतील चिखलीकरांसाठी, हे जाणून घेऊया.
सर्वप्रथम खबरदार न्यूजचं मी मनापासून स्वागत करतो. आपण माझ्या घरी आलात आणि माझी मुलाखत घ्यायला बसलाय. आपण जो प्रश्न मला विचारलेला आहे हा प्रश्न मला खूप आवडीचा आहे. तसाही मी क्रीडा क्षेत्रात फार म्हणजे मला आवडता विषय आहे. सांस्कृतिक जीवनात काय करायला पाहिजे. मी या भागात माझी देवाच्या कृपेनं एक 5-7 एकर जमीन मेकर फाट्यावर आहे. तिथं मला कुठला तरी एक उद्योग काढायचा आहे, तर मी या माझ्या या बिझनेसला उद्योग समजून गावातल्या लोकांसाठी काय सांस्कृतिक मी सेवा देऊ शकतो. या गावात प्रत्येक विषयाचा अलग अलग वर्ग आहे. एक विषय असा आहे की लावणी, लावणी या विषयाचे 500 प्रेक्षक गावात कधी निघतात. कधीही तुम्ही लावण्याचा कार्यक्रम आणा, 500 प्रेक्षक. भीमसेन जोशी साहेबांचा जर कार्यक्रम असला संगीताचा, त्यालाही काय लोक. त्याच्यानंतर दत्ता म्हणजे जो जे कोणते ऑर्केस्ट्रा असेल सामाजिकमधले, त्याच्यानंतर काही भीमसेन जोशी सारखे जे गायनाचे काय असतील, काव्य गायन असतील, या प्रत्येकाचा एक एक वर्ग आहे. काय तर या वर्गाला आज समजा आम्हाला नाटक आणायचं एखादं, पण नाटक आणायचं, नाटक घ्यायचं कुठं हा प्रश्न आहे. त्याला जागा लागेल ना.
आता भाऊ, एक सांस्कृतिक भवनही निर्माण होत आहे नवीन, त्याचाही काही म्हणजे तिथेही तुम्ही कार्यक्रम वगैरे घेऊ शकता समजा.
हा, आदरणीय ताईंनी आपल्या म्युन्सिपल शाळेत आजची राजाभाऊ बोंद्रे जी शाळा नावाने आहे, त्या शाळेमध्ये ताईनं त्यांच्या निधीतून फार मोठं सांस्कृतिक भवन उभारलं आहे. परंतु मी सुद्धा एक माझ्या वैयक्तिक प्रयत्नातून, वैयक्तिक प्रयत्न ॲज ए बिझनेस या नात्यानं काय मी एक 500 लोकांसाठी बसण्यासाठी एक अद्ययावत असा हॉल बांधून राहिलो मी. त्याच्यामध्ये तुम्ही ऑर्केस्ट्रा घेऊ शकता, नाटक घेऊ शकता, कव्वाल्या.
म्हणजे आपल्या चिखली शहरामध्ये एक मनोरंजनाचे काही साधन नाहीये. म्हणजे एक फॅमिली म्हणून कुठे जायचं असलं किंवा विरंगुळा एक करायचा असला किंवा फिरायचं असलं किंवा काही नवीन बघायचं असलं तर असं काही नाही आहे. त्या संदर्भात प्रयत्न आहेत.
हा, जसं क्रीडा क्षेत्रात मुलींना cricket turf, football turf, badminton club, pickle ball, basketball, skating हा एक उद्योग आपल्या प्रभाग क्रमांक 14मध्ये स्थापन केला आहे. त्याचं उद्घाटन आता लवकरात लवकर आपण माले साहेब, ताई यांच्या हाताने करणार आहे. आपणही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहातच. त्याच्याबरोबर मोहितनं चिंच परिसरात जी माझी बिल्डिंग आहे काय, त्या बिल्डिंगमध्ये आता त्याच्या मुलाखतीत सगळे विषय सांगितलेलेच आहे. 6000 स्क्वेअर फूटचा अद्ययावत जिम हा उघडतोय. हे झालं मोहितचं कार्य. आणि मोहितच्या या कार्याला अजून मला सपोर्ट असा राहणार आहे की मी 500 लोकांची बसण्या उठण्याची व्यवस्था, नाटक, ऑर्केस्ट्रा, जे काही सांस्कृतिक कार्यक्रम जो कोणी या गावात घेत असेल त्यांना उठण्या बसण्याचं दालन मी तयार करून देणार आहे. हे माझं व्हिजन आहे.
भाऊ, आपल्या या प्रभाग 14साठी भरपूर इच्छुक उमेदवार होते, परंतु आपल्याला जी संधी आपल्या चिरंजीवांना जी दिली भारतीय जनता पक्षाने, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाचे
नाही, त्याबद्दल जसं तुम्ही आभार कोणाचे मानाल समजा?
हां, आभार आदरणीय श्वेताताई महाले पाटील, आदरणीय महाले साहेब आणि इतर सर्व भाजपचे श्रेष्ठगण आणि मतदाराचाही तितकाच फोर्स पाठीमागा होता. ताईचंही नेतृत्व होतं, साहेबांचंही होतं आणि इतर भाजपचे ज्येष्ठ नेत्यांचं होतं. काय
बरोबर. BJP कडून आपले चिरंजीव उभे आहेत प्रभाग क्रमांक 14 मध्ये, त्या संदर्भात त्या प्रभागातील जनतेला आपण काय आवाहन करणार भाऊ?
आव्हान एकच करणार आहे, होऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकीत आदरणीय ताईंनी व साहेबांनी पंडितराव रामराव देशमुख, आदरणीय आम्ही त्याला दादा म्हणतो आणि ते खरंच सगळ्याचे दादा आहेत, <laughs> काय त्यांना अध्यक्षाच्या रूपानं भरघोस मतदान करावं. दुसरी उमेदवार आहे अश्विनीताई जाधव, इंजिनियर आहे, खूप अभिमान आहे आणि वय वर्ष 21 वर्ष 2 महिने, अत्यंत तरुण आहे. काय आणि तिसरा उमेदवार मोहित धनंजय व्यवहारे 28 वर्षाचा आहे, तो MBA झाला आहे. माझ्या माहितीनुसार चिखली शहरात भारतीय जनता पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात क्वालिफाईड जर उमेदवार तर कोणी असेल तर आमची अश्विनी ताई आहे आणि मोहित आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. ताईने या सुशिक्षित लोकांना तिकीट देऊन जो आमच्यावर विश्वास दाखवला, ताईच्या या विश्वासाला आमचं घराणं, आमचा पक्ष कधीही ताकदीनं ताईच्या पाठीमागे उभं राहील आणि ताईच्या पुढच्या विजयात आमच्या शुभेच्छा राहतील, एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.